शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांना न्यायालयाने सुनावली तीन दिवसाची पोलीस कोठडी. आपल्याच पक्षाच्या उपजिल्हाप्रमुखावर जीवघेणा हल्ला केल्याच्या प्रकरणात शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तीन महिन्या जुन्या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेने शनिवारी पहाटे कुंडलिक खांडे यांना अटक केले होते. कथित ऑडिओ क्लिपमुळे वादग्रस्त ठरलेले शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्यावर कायद्याचा फास आता आवळला जात आहे. शिवसेना उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर खांडे यांच्यावर तीन महिन्यापूर्वी प्राणघातक हल्ला झाला होता. या प्रकरणात शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे हे आरोपी होते. मात्र सत्ताधारी पक्षाच्या जिल्हाप्रमुख असल्याने कदाचित पोलिसांनी कुंडलिक खांडेंना अटक केले नव्हते. दोन दिवसापूर्वी कुंडलिक खांडेंच्या कथित ऑडिओ क्लिप समोर आल्या आणि यामुळे सारेच राजकीय वातावरण ढवळून निघाले. त्या ऑडिओ क्लिपच्या प्रकरणात खांडेविरुद्ध दोन गुन्हे देखील झाले आहेत. मात्र ऑडिओ क्लिप प्रकरणानंतर पोलीस अचानक सक्रिय झाले असून तीन महिन्यापूर्वी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या ज्ञानेश्वर खांडेवरील प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शनिवारी पहाटे जामखेड येथून कुंडलिक खांडेंच्या मुसक्या आवळल्या. त्यांना सकाळी बीड ग्रामीण पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. पोलिसांनी शनिवारी दुपारी खांडेंना बीडच्या न्यायालयात हजर केले असता तपासासाठी सात दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केली. कुंडलिक खांडेंचे वकील बी डी कोले यांनी सदर अटक अवैध असल्याचा जोरदार दावा न्यायालयासमोर केला. मात्र प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दुसरे न्यायाधीश एस टी सहारे यांच्या न्यायालयाने खांडेंना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. यामुळे आता कुंडलिक खांडेंच्या अडचणी वाढल्याचे दिसत आहे. त्यांना शिवसेनेमधूनही काढून टाकण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे.
इकडे सर. अं, शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली. नेमकं प्रकरण काय आहे आणि आता सध्या कारवाई काय करण्यात आली?
अ, दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी अ, अ, पॉलिटेक्निक कॉलेज बीड जवळ अ, माऊली खांडे अ, हे त्यांच्या खाजगी वाहनाने त्यांच्या दोन साथीदारासोबत त्यांच्या गावी काम करून जात असताना पॉलिटेक्निक कॉलेजजवळ यातील अ, आरोपी कृष्णा पाटोळे, बाबा पाटोळे, अ, नंतर अ, यांनी दहा ते बारा लोकांनी अ, त्यांना रस्त्यामध्ये अडवून लाठी अ, लाठी लोखंडी रॉड यांनी जीवानिशी हल्ला हल्ला करण्यात आला. त्यामध्ये अ, माऊली खांडे गंभीर जखमी झाले होते. त्यावरून पोलीस पोलीस स्टेशन बीड ग्रामीण येथे एकशे वीस ऑब्लिक चोवीस भादवी कलम तीनशे सात, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये लालासाहेब हुनगाव या आरोपीस यापूर्वीच अटक करण्यात आलेले आहे आणि इतर आरोपी निष्पन्न करण्यात आलेले आहेत. या सदर गुन्ह्यामध्ये अ, आरोपी अ, कुंडलिक हरिभाऊ खांडे यास रात्री तीन पंचवीस वाजता अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपितास आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करून अ, योग्य ती पी सी आर घेऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.
तर कुठून अटक करण्यात आली आहे?
अ, त्यांना अ, जामखेड अ, येथून अ, अटक करण्यात आलेलं आहे.
ठीक.